भास्कर जाधवांना या ठिकाणी ठणकावून सांगायचं आहे की सूरज, चांद, सितारे सब एक साथ दिखा देंगे. सूरज, चांद, सितारे सब एक साथ दिखा देंगे. इसके बाद भी अगर अकड़ करोगे ना तो तुम्हारी औकात दिखा देंगे. आणि पूर्वून शेकडो किलोमीटरचा प्रवास करून आज आदरणीय रामदास भाईंच्या आशीर्वादानं आणि पाठबळानं तुम्हा सर्वांशी संवाद साधायला मी या ठिकाणी खास करून आलेली आहे. पण काहीही मुद्दा मांडायच्या आधी एक गोष्ट मला करायची आहे की वो ताजमहाल अगर प्यार की निशानी है, वो ताजमहाल अगर प्यार की निशानी है तो रायगड किला एक शेर की कहानी है. या महाराष्ट्राच्या मातीला ताजमहालापेक्षा अप्रूप हे छत्रपतींच्या रायगडाचं आणि या महाराष्ट्राच्या मातीला अप्रूप की पूर्ण देशाचा कारभार ज्या पुस्तकावर चालतो ते कायद्याचं पुस्तक संविधान, ते सुद्धा कोकणच्या सुपुत्रानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं. भारत रत्नांची भूमी म्हणून ज्या कोकणला ओळखली जाते आणि ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांचं स्वराज्य, छत्रपतींचा राज्याभिषेक झाला आणि ज्या भूमीमध्ये बाबासाहेबांचं प्राथमिक शिक्षण झालं, त्या कोकणच्या या पवित्र भूमीला सर्वप्रथम मी वंदन करते आणि तुम्हा सर्वांच्या समोर आज बोलते. आज एका बाजूला महाराष्ट्र राज्यामध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, S for super, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, फडणवीसांचा F for fast आणि सन्माननीय अजितदादा पवार साहेब, पवारांचा पी, अजितदादांच्या पवारांचा पी म्हणजे प्रोग्रेसिव्ह, म्हणजे सुपर फास्ट प्रोग्रेसिव्ह गव्हर्नन्स आम्हाला महाराष्ट्रामध्ये बघायला दिसतीये. दुसरीकडे कोकणच्या मातीमध्ये आम्ही बघतोय की अरे किती आले आणि किती गेले, संपून गेले भरारा. अरे किती आले आणि किती गेले, संपून गेले भरारा, पण या कोकणच्या मातीत रामदास भाईंच्याच नावाचा दरारा. अशा पद्धतीनं सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देणारं व्यक्तिमत्व इथं रामदास भाईंच्या माध्यमातून कार्यरत असताना आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व इथे फुलत असताना एका बाजूला आमचे बंधू आदरणीय आमदार योगेश दादा कदम साहेब असतील किंवा महाराष्ट्र राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई असतील, योग सुद्धा किती सुंदर आहे बघा.
रुपेश.
आदितीताईंचा आधी योगेश दादांचा योग, आधी योग विकासाचा आधी योग या कोकणच्या भूमीमध्ये या नव्या पिढीच्या शिलेदारांच्या रूपातून साकार होताना आम्हाला दिसतोय.
आणि त्यावेळेला मात्र दुर्दैवानं कोकणच्या मातीत फक्त शिमग्यामध्ये सोंग नाचतात हे ऐकलं होतं, पण अलीकडे गुहागरचं एक सोंग हे दिवसरात्र नाचतंय. आणि खास करून वाघ झोपलेला असताना बिळातनं बाहेर येऊन हळूच वाघाच्या शेपटीला चावा घ्यायचा आणि बिळात जाऊन लपायचं, अशा बिलंदर करामती करणाऱ्या गुहागरच्या उंदराचा समाचार घ्यायला खास सोलापूरवरनं इथे आली. मला सांगा, निष्ठेच्या भाषा कोणी करायच्या? मला सांगा, निष्ठा कुणी कुणाला शिकवायची? झी टीव्हीच्या ब्लॅक अँड व्हाईट कार्यक्रमावरती जेव्हा पत्रकार या भास्कर जाधव नावाच्या सोंगाला प्रश्न विचारतात की जेव्हा तुम्ही शिवसेना सोडली तेव्हा तुम्हीच आरोप केला होता की मातोश्रीवरती तुम्हाला 4-4 तास भेटू दिलं नव्हतं. याच भास्कर जाधवांनी आरोप केला होता की शिवसेनेमध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली तिकिटांचा बाजार मांडला जातो, त्यांनी आम्हाला निष्ठा शिकवायची. परवाच्या सभेमध्ये जेव्हा नितेशजी राणे साहेबांनी ती क्लिप दाखवली आणि त्या क्लिपमध्ये भास्कर जाधव जेव्हा उद्ध्वस्त वाकरेंचं विडंबन करतात आणि म्हणतात की जय म्हटलं तरी उद्ध्वस्त वाकरेंचा हात एवढाच उचलतो, कुणीतरी कार्यकर्ता यावा लागतो आणि टेकन देऊन हात वर उचलावा लागतो, त्यांनी आम्हाला निष्ठा शिकवायची. ज्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची मिमिक्री केली, ज्यांनी आदित्य वाकरेंची मिमिक्री केली, जे आज आदित्य साहेब म्हणत असले तरी एकेकाळी ते वासरू आणि त्याला काय त्या वासराचा किनकिनता आवाज, आईस्क्रीम द्या आईस्क्रीम द्या म्हणत जे मिमिक्री करतात, त्यांनी आम्हाला निष्ठा शिकवायची. आणि या भास्कर जाधवांचं काम काय? ह्यांच्या बातम्या काय येतात? आज बातमी येते की त्यांनी काय मोदींची मिमिक्री केली, उद्या बातमी येते की त्यांनी काय एकनाथभाई शिंदेंची नक्कल केली, त्याच्यानंतर बातमी येते की त्यांनी काय अजितदादांची नक्कल केली. भास्कर जाधव तुम्हाला ठणकावून सांगायला इथे आली आहे, कारण तुमच्यासारख्यांच्यावरती बोलायला आमचे नेते एकनाथभाई शिंदे असतील, रामदासभाई असतील किंवा तटकरे साहेब असतील, हे अजिबात परिश्रम घेणार नाही, कारण चिलटाला मारायला गरुडाला खाली यावं लागत नाही. तुमच्यासारख्याचा समाचार घ्यायला आम्ही काफी आहोत. आणि म्हणून भास्कर जाधव तुम्हाला इथे सांगायला आली आहे की नक्कल करायला अजिबात अक्कल लागत नाही. आणि जर नक्कलच करायची असेल तर तुम्हाला मला असं विचारायचंय की भास्कर जाधव हे रोज दाखवतात अभिनयाचं नवं नवं अंग. भास्कर जाधव हे रोज दाखवतात अभिनयाचं नवं नवं अंग, मग आम्ही त्यांना म्हणायचं का महाराष्ट्राच्या राजकारणातला नटरंग? या प्रश्नाचं उत्तर त्यांनी मला द्यावं, कारण नेत्याचं काम हे दुःखितांच्या डोळ्यातले अश्रू पुसायचं असतं. वेडे वाकडे हावभाव करून नकला करत जर लोकांचं मनोरंजनच करायचं असेल तर आता गावोगावच्या जत्रा जवळ येत आहेत, एखाद्या टुरिंग थिएटर किंवा मग तमाशाचा फड त्यांनी चालू करावा आणि गावोगाव मिमिक्र्या करत, नकला करत, लोकांचं मनोरंजन करत खुशाल फिरावं, हा माझा त्यांना सल्ला आहे. लोटेच्या MIDC मध्ये जेव्हा सगळे उद्योग येतात, माझा इथला हा गोरगरीब कोकणातला बांधव, त्याला जेव्हा रोजगार हवा असतो तेव्हा इथली सगळी कंत्राटं ही कुठल्याही कार्यकर्त्याला न देता, कुठल्याही सामान्य माणसाच्या हाताला रोजगार न देता भास्कर जाधव सगळी कंत्राटं ही तुम्ही तुमच्या घशात घातलेली आहेत. मला सांगा, याच्या आधी महाराष्ट्राच्या महा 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 संसदरत्न सुसुताई सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही दोन ठिकाणी रोजगार मेळावे घेतले. तुम्ही एका ठिकाणी रामपूरला घेतला आणि गुहागरला घेतला. किती लोकांना तुम्ही रोजगार दिला? एकाही माणसाला नोकरी दिली नाही, फक्त तुम्ही त्याचा इव्हेंट केला. मला या ठिकाणी विचारायचंय की जेव्हा तुम्ही राष्ट्रवादीमध्ये गेला तेव्हा राष्ट्रवादीने तुम्हाला 9-9 खात्याचा मंत्री केलं, तुम्ही राष्ट्रवादीचे होऊ शकला नाही. बाळासाहेबांनी तुमच्यावरती एवढं प्रेम केलं, तुम्ही शिवसेनेचे होऊ शकला नाही. अरे आज हे दार, उद्या ते दार आणि बाई माझ्या तोंडात मार असं करत दारोदार फिरणार हे भास्कर जाधवांचं नेतृत्व ह्यांना आता घरी बसवायची वेळ आलेली आहे. आणि त्यामुळं खरं तर सन्माननीय नेते मंडळी बोलणार आहेत, त्यामुळे जास्त वेळ घेत नाही, पण लवकरच रामदास भाईंच्या नेतृत्वाखाली गुहागरला भास्कर जाधव तुमच्या मतदारसंघात येऊन तुमची सगळी कुंडली या महाराष्ट्राच्या जनतेसमोर आम्ही मांडणार आहोत. तुम्ही कुणाला कसं फसवलं, तुमची जी लेकरं इंजिनिअरिंगच्या डिग्र्या घेऊन फिरतात, कुठल्या कॉलेजमध्ये त्यांचं शिक्षण झालं हे तर जरा सांगा, आणि कुठल्या क्वालिफिकेशनवरती ते कंत्राट घेत फिरतायत हे तर तुम्ही आम्हाला सांगा. आणि परवाच आम्ही बघितलं की त्यांच्या तोंडातून सत्य कसं बाहेर आलं की बाहेर किती जरी ते उद्धव साहेब म्हणत असले तरी सुद्धा परवाच भाषणातली क्लिप महाराष्ट्रभर फिरतीये, तर स्क्रीन नाही आहे तर मी तुम्हाला दाखवणार होते, ज्याच्यामध्ये एकदा नाही तर तीन तीनदा भास्कर जाधव म्हणताय की एक मी आणि दुसरा माझा उद्धव, एक मी आणि दुसरा माझा उद्धव. अरे स्वतःच्या नेत्याबद्दल तुमच्या मनात किती आदर आहे ते त्या तुमच्या क्लिपमधनं दिसून येतं. त्यामुळे इथून पुढं भास्कर जाधवांना या ठिकाणी ठणकावून सांगायचं की सूरज चांद सितारे सब एक साथ दिखा देंगे, सूरज चांद सितारे सब एक साथ दिखा देंगे, इसके बाद भी अगर अकड़ करोगे ना तो तुम्हारी औकात दिखा देंगे. आणि दाखवण्यासाठी ही शिवसेना आणि शिवसेनेच्या या महिला आघाडीच्या रणरागिणी अजिबात मागं सरकणार नाही. जास्त वेळ घेत नाही, पण एवढंच मला या ठिकाणी सांगायचं की या कोकणच्या मातीला कदम कदम बढाये जा म्हणत पुढे सरकणाऱ्या रामदासभाई कदमांच्या सारख्या नेतृत्वाची गरज आहे. आज कोकणच्या विकासासाठी आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांच्या नेतृत्वाची गरज आहे, महायुतीच्या नेतृत्वाची गरज आहे.